अकोल्यात अवैध अंमली पदार्थांच्या विरोधात सुरू असलेल्या ऑपरेशन प्रहार अंतर्गत पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. एस डी पी ओ पथकाने सव्वीस किलो गांजा जप्त करत दोन इसमांना अटक करण्यात पोलिसांना यश आले. अकोला जिल्ह्यात अंमली पदार्थांच्या अवैध धंद्याला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाने ऑपरेशन प्रहार मोहीम सुरू केली आहे. याचाच भाग म्हणून दिनांक तेवीस जुलै रोजी एस डी पी ओ शहर विभागाच्या पथकाने मोठी कारवाई केली. गुप्त माहितीच्या आधारे M I D C police हद्दीतील मूर्तिजापूर रोडवरील नीलकंठ सहकारी सुतगिरणीसमोर सापळा रचून थांबले होते. यावेळी दोन इसम अंमली पदार्थ गांजाची खरेदी विक्री करत असल्याची खात्री पटताच पोलिसांनी कारवाई करत दोघांना ताब्यात घेतलं. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे मोहम्मद जाकीर अब्दुल कदीर आणि समीर खान मेहबूब खान अशी आहेत. या दोघांकडून सव्वीस किलो दोनशे शहात्तर ग्राम गांजा जप्त करण्यात आला असून त्याची बाजारभावातील किंमत तब्बल पाच लाख पंचवीस हजार चारशे ऐंशी रुपये इतकी आहे. या कारवाईनंतर एम I D C police ठाण्यात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी आणि उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. यामध्ये पी एस I Ratnadeep Palaspagar आणि त्यांच्या पथकाने सहभाग घेतला. पुढील तपास सुरू आहे.